नमस्कार मंडळी, तर आजची recipe म्हणजे अगदी तोंडाला पाणी सोडणारी, ती म्हणजे भरली मिरची. आणि या पद्धतीने जर तुम्ही भरली मिरची बनवली तर नक्कीच तुम्ही वारंवार ही recipe बनवत राहाल, कारण इतकी ही मिरची चविष्ट बनते. कारण या मिरचीची स्टफिंग म्हणजे अगदी मसालेदार चटकदार. तर अशी चटकदार मिरची तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा. recipe आवडली तर लाईक करा व सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भरली मिरची म्हणजे भरलेली मिरची बनवण्यासाठी आपल्याला जाड मिरचीची निवड करायची असते, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर अशा प्रकारे जाड मिरच्या मी घेतलेल्या आहे. मधोमध याला आपण कापून घ्यायचं आणि कापताना लक्षात घ्यायचं की ज्या साईडने स्टफिंग करता येईल अशीच बाजू निवडून मग याला काप लावायचे. आणि यातल्या ज्या बिया आहेत त्या काढण्याची काही आवश्यकता नाही, कारण थोडी तिखट चटपटीत अशी ही मिरची चवीला छान लागेल. तर मिरच्या कापल्यानंतर यामध्ये थोड्या प्रमाणात मी मीठ लावलेलं आहे. आता या मिरच्या आपण थोड्या साईडला ठेवूया आणि पुढे आपण जे स्टफिंग करणार आहोत त्याकडे जाऊया. तर एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचं. तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये आपण टाकूया जिरं आणि नंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ हे मी एक वाटीभर वापरत आहे. म्हणजे कसं आहे, जेवढ्या प्रमाणात आपण मिरच्या वापरतो त्या प्रमाणानुसार बेसन पीठ इथं आपण कमी जास्त करू शकतो. तर सुमारे तेरा मिरच्या ह्या आहेत, तर त्यानुसार एक वाटीभर बेसन पीठ अगदी योग्य. आता बेसन हे आपलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे यातला जो कच्चापणा आहे तो काढायचा आहे. तर खमंग साधारण दोन ते तीन मिनटं हे व्यवस्थित भाजलं जातं. अशा प्रकारे याचा रंग बदलतो आणि असा घमघमाट किचनमध्ये दरवळतो. तर बेसन पीठ हे छानपैकी भाजून झालेलं आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊ. तर मंडळी इथं लक्षात घ्या, आपण बेसन पीठ हे भाजून वापरत आहोत, त्यामुळे स्टफिंगची चव छान येईलच, शिवाय घशामध्ये देखील खाताना हे कोरडं लागत नाही. तर आता या पिठामध्ये आपण घालूया दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर. या ठिकाणी तुम्ही नारळाचा किस देखील घालू शकतात. अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि महत्त्वाचं म्हणजे यात तिखट देखील घालायचं आहे, तर अर्धा चमचा तिखट मी घातलेला आहे. नंतर अगदी दोन पिंच हिंग देखील घालायचा. पाव चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची, थोडी हळद टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं. आणि हे मसाले मिक्स करण्याच्या आधी यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा घालूया. तुम्हाला अशा प्रकारे अद्रक लसूणची पेस्ट घालायची नसेल तर तुम्ही जिरं टाकलं त्यावेळेस देखील अद्रक लसूण घालू शकतात. आता हिरवीगार कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि हे सगळे जिन्नस आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. म्हणजे अद्रक लसूण शिवाय कोथिंबीर हे व्यवस्थित बेसन पिठामध्ये मसाल्यांसोबत मिक्स करायचे, म्हणजे प्रत्येक घासामध्ये याची चव आपल्याला लागेल. आता अजून चटपटीतपणा वाढवण्यासाठी एका लिंबाचा रस यामध्ये आपण घालायचा आणि ही जी स्टफिंग आहे ती व्यवस्थित मिरचीमध्ये बसण्यासाठी दोन चमचे तेल घालायचं. आता बस एवढे जिन्नस आपण आता व्यवस्थित मिक्स करायचे. म्हणजे आता तुम्ही बघू शकताय जी स्टफिंग आहे ती अशा प्रकारे तयार आहे, अगदी मसालेदार चटपटीत अशी.
आता पुढे आपल्याला मिरच्या भरून घ्यायच्या आहे. तर मिरच्यांना आपण मीठ थोड्या प्रमाणात लावलेलं असतं, त्यामुळे यात थोडा ओलावा असतो, तर त्यामुळे हा मसाला अगदी छान भरला जातो. असा दाबून भरायचा, प्रत्येक कोपऱ्यामध्ये भरायचा, म्हणजे प्रत्येक घासामध्ये याची चव आपल्याला लागेल. तर अशा प्रकारे या मिरच्या आपण भरून घेतलेल्या आहे आणि बरोबर ज्या प्रमाणात आपण बेसन पीठ घेतलं आणि मिरच्या घेतल्या तर बरोबर हा मसाला झालेला आहे. आता दोन पळ्या पुन्हा मी तेल घातलं आणि तेल थोडं पसरवून घेतलं कढईमध्ये. गॅसचा फ्लेम कमी ठेवलेला आहे आणि तेल गरम झाल्यावर अशा प्रकारे आपल्याला मिरच्या यात रचून घ्यायच्या आहे. तेल हे फिरवत राहायचं, म्हणजे प्रत्येक मिरची ही व्यवस्थित तेलात शेकली जायला पाहिजे. तर मिरच्या या आपल्याला दोघं साईडने शेकून घ्यायच्या असतात. तर सुरुवातीला आपण अशा प्रकारे एका बाजूने रचल्या आणि जशा संपूर्ण रचून होतात तर यावर झाकण ठेवायचं. तर जवळपास दोन ते तीन मिनिटाच्या अवधीमध्ये या बऱ्यापैकी खालून शेकल्या जातात. आणि हे जे तेल आहे हे अशा प्रकारे फिरवत राहायचं आणि मिरच्या देखील हात न लावता फिरवता आल्या तर उत्तम, म्हणजे जी स्टफिंग आहे ती व्यवस्थित सेट होते. आता अशा प्रकारे या खालच्या बाजूने व्यवस्थित शेकल्या गेल्या आहे की नाही आपण चेक करायचं. अशी प्रत्येक मिरची पलटून पाहायची. तर एक बाजू ही छानपैकी शेकली गेलेली आहे, मिरच्यांवर थोडे स्पॉट आलेले आहेत. तर प्रत्येक मिरची ही पलटून घ्यायची, म्हणजे जी दुसरी बाजू आहे ती देखील छान शेकली जाईल आणि जो कच्चापणा असतो मिरचीचा तो निघेल. तर तुम्ही बघू शकताय प्रत्येक मिरची ही पलटली गेलेली आहे. पुन्हा यावर झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटाच्याच अवधीमध्ये आपण हे चेक करायचं. तर तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी या सॉफ्ट आपल्याला जाणवत आहे. तर आता जशी आपण वरची बाजू बदलली त्या प्रकारेच हे व्यवस्थित पलटी करून घ्यायचं, म्हणजेच आलटून पालटून दोघं बाजूने ही मिरची व्यवस्थित अशी खमंग फ्राय व्हायला पाहिजे. इथं आपण जास्त तेलाचा वापर केलेला नाही, मात्र कच्चापणा देखील आपल्याला ठेवायचा नसतो. आणि शिवाय आपण बेसन आधीच भाजलेलं असतं आणि मसाले देखील मस्त भरपूर टाकलेले असतात, त्यामुळे या मिरचीची चव इतकी भारी लागते ना की तुम्ही नक्कीच वारंवार ट्राय कराल. आता थोडासा पाण्याचा शिपका मी मारलेला आहे आणि काही सेकंद फक्त यावर झाकण ठेवून तुम्ही बघू शकता आपली जी मिरची आहे ती अशी मस्त तयार झालेली आहे. बस एवढ्याच अवधीमध्ये मिरची ही छानपैकी तयार होते, इथं जास्त वेळ लागत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे स्टेप बाय स्टेप अशा प्रकारे आपण जर करत आलो तर इथं कच्चापणा देखील राहत नाही. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही आजची भरलेली मिरची आहे ना मस्त? तर पटकन या चमचमीत टेस्टी चविष्ट मिरचीला लाईक बनतो, तर पटकन लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मित्रपरिवारामध्ये. आणि अशा छान छान चमचमीत आणि मस्त recipe बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे जर मिरच्या तुम्ही ट्राय केल्या तर कमेंट्समध्ये मात्र नक्की कळवा की आमची ही recipe अगदी भारी झाली. तर चला मंडळी, भेटू आपल्या पुन्हा अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा.